बाबा, तुमचं आधी नाव सांगा मला.
माझं नाव पंढरनाथ गणपत पानसरे.
पंढरीनाथ गणपत पानसरे. बाबा, तुम्हाला मोरे फिजिओथेरपीची माहिती कोणाकडून भेटली?
माझा एक मित्र येत होता, शेती वकील साहेब आहे ना, मी रोज सकाळचं मॉर्निंग वॉकला जातो, चालत असताना ते म्हणले बा थेरपी सेंटर इथं चालू आहे मोरे थेरपीला, जयवंत तांबे येतात इथं, तू जाऊन बघ तुला फरक
पडणार.
पडणार.
ठीक आहे. छान असं जयवंत तांबे बाबांनी सुद्धा आरोग्यदानाचं यांच्यासाठी काम केलं. एकदा तांबे बाबांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. मग बाबा, तुम्हाला मोरे फिजिओथेरपीमध्ये यायच्या आधी काय त्रास होत होता?
मला पॅरलेस झालेला 2024ला, मला 23ला झाला तो, 24ला 10 10 3 तिसऱ्या महिना झाला 24ला. काशीला गेलो असताना झाला, तिथून आल्या आल्या दुसऱ्या दिवशी.
अच्छा, म्हणजे बाबांना पॅरालिसिसचा काय झाला होता, त्रास झाला होता जवळजवळ 2023 ते 24च्या दरम्यान. मग बाबा, तुम्हाला मोरे फिजिओथेरपीमध्ये आल्याच्या नंतर जो तुम्हाला त्रास होत होता त्याच्यामध्ये तुम्ही थेरपी घेतली का?
मी वर्षभर थेरपी घेतो आणि इथं थेरपीला येताना ना मी आता इथं आहे ढगे भाऊसाहेब तांबे, हे त्यांना माहिती, मी काठी घेऊन चालत येतो.
वर्षभर. हा. ढगे बाबा. हा.
तुम्हाला असं मोकळा चालताच येत नव्हतं, वाकरसारखी काठी असते तीन टांगड्याची, ती काठीने चालत होतो. तसं हे अवघड होतं थेरपी, कोणाला याला कोणालाही वैऱ्याला होईना, पॅरलेस कोणालाही बी वैर बेकार आजार, सगळ्या आजारात बेकार आजार.
म्हणजे बाबा पहिल्यांदा जेव्हा आले, पहिल्यांदा आल्या तेव्हा बाबा काठीवर येत होते. बाबांना पायऱ्या चढणं सुद्धा मुश्किल होतं. बाबांचं असं मत होतं की ते पायऱ्या चढू शकत नाही तर मला थेरपीला यायलाच नको, काठीवर यायचं नाही, जीवावर येत होतं. पण आज बाबा खूप छान असं बाबांना फरक पडलेला आहे. आता बाबांकडूनच आपण काय करायचंय जाणून घ्यायचंय. बाबा, मग तुम्हाला जो पडलेला फरक आहे तो आम्हाला थोडंसं चेक आपल्या आईबाबांना सांगा बरं.
मी थोडक्यात सांगणार, आपले शरीर आहे हे चार संस्थेवर अवलंबून असतं. चार म्हणजे रक्ताभिसरण संस्था, पचन संस्था, शोषण संस्था, मज्जा संस्था म्हणजे चेतना संस्था, म्हणजे असे चार संस्था. ते प्लस बेड असले ना ते रक्ताभिसरण जो जलद गतीने होतो. परिवार कवच बी मध्ये तसंच असते ते का ऑपरेशन होऊन ते त्याच्यामध्ये खनिज 9 खनिजे असतात, 9 खनिजापासून ते परिवार कवच ते बनवले हे, त्याच्यामुळं आपलं रक्तभिसरण समपातळीत ठेवतं. आणि
तुम्हाला म्हणजे जो तुम्हाला पॅरालिसिस झाला होता त्याच्यामध्ये तुम्हाला जो त्रास झाला होता, तो त्रास आता मग किती बदल झालाय तो सांगा बरं.
मला पॅरलेस झाला होता त्यावेळेला पॅरलेस तर होताच, परंतु डायबिटीसही वाढलं त्याच्यात. कधीच नाही, मी शेतकरी माणूस आहे, पण तुम्हाला जवळ माझ्या मताने मला 80% फरक पडलेला आहे.
80% बाबांना फरक पडलेला आहे. एकदा बाबांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ.
म्हणजे बाबांना जवळजवळ पॅरालिसिस झाल्याच्या नंतर डायबिटीस वगैरे सगळं वाढलं होतं, पण जसं मोरे फिजिओथेरपीमध्ये बाबांनी थेरपीला सुरुवात केली तसे बाबांचे हातपाय जे पहिले वाकडे वगैरे होते, काठी टेकत यायचे होते, आता ते बिना काठीचे इथपर्यंत येतात. अगदी लिफ्ट बंद असली तर बाबा बिना काठीचे पायऱ्या सुद्धा चढतात. आणि बाबांचे हातपाय जे आहेत ते पूर्णपणे काय झालेले, जे कडक झाले होते ते पूर्णपणे काय झाले, मोकळे झाले. म्हणजे एवढा छान असं बाबांना फरक पडलाय. मग बाबा तुम्ही कोणत्या थेरपीमुळे तुम्हाला जास्तीत जास्त फरक पडलेला?
परिवार कवच आणि प्लस पेड लाविता ना तुम्ही हाताला पायाला पद्मतंत्रिका एक.
हा, पल्स पॅड, म्हणजे आपल्या परिवार कवच बेड, पद्मतंत्रिका पल्स पॅडनी बाबांना खूप छान फरक पडलेला आहे. एकदा आपल्या परिवार कवच आणि पद्मतंत्रिकेसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. मग बाबा तुम्ही आपल्या मोरे फिजिओथेरपीमध्ये आपले जे गणेश सर आहेत आणि इथले जे एंजल्स आहेत त्या तुमची छानपैकी सेवा करतात, तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
नाही, गणेश सर, राज सर हे आमच्यासाठी देवदूतच आहे, नाकारता येत नाही. मॅडम तर करत्याच सेवा, पण सर हे आमच्यासाठी विनामूल्य देवदूतच आईबापांसाठी आहे, सगळ्यांसाठी इथे. कारण तो हा आजार थेरपीचा आजार का डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत सर्वांनाच चालतो. ज्याला नाही त्यांनी घेतला हा प्रतिबंधक उपाय आहे. सुरुवातीला घ्यावा, हा घेणे काळाची गरज आहे.
बरोबर आहे. म्हणजे बाबांना अगदी शब्दात सांगता येत नाही, बाबांच्या डोळ्यातून पाणी निघालं, बाबांना शब्दात सांगता येत नाहीये. बाबांना इतका छान असा फरक पडलेला आहे. आपल्या एकदा बाबांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. बाबा तुम्ही मग आपल्या आई-बाबांना काय संदेश देऊ इच्छिता?
नाही नाही, इथं जो वेळेत सातत्याने येईल, सातत्याने 4 आणि 8 दिवसात ना मी गेले वर्षभर इथं येतोय, पण वर्षभर हटलो नाही. सातत्य ठेवून त्याला रिझल्ट भेटतो. ज्याला सातत्य नाही, 2 दिवस यायचं, 4 दिवस येणार नाही, त्याला रिझल्ट भेटत नाही, की ती लिंक तुटते त्याची.
बरोबर. म्हणजे सातत्याने थेरपी घेतली तरच आपल्याला छानपैकी फरक पडतोय, हे सगळ्यांबाबतीत आहे, बरोबर की नाही?
हे आणि जे थेरपी आहे ना, ही निगेटिव्ह न पाहता पॉझिटिव्हनी बघितलं पाहिजे.
एकदा हा सांगा.
आता वळसंगे मॅडमला चांगलाच अनुभव आलेला आहे, ते बी सांगतील. परत ते तांबे मॅडम आहे तिथं, परत त्या तांबे त्या त्यांच्या तिथंच असतो मी फार. इथून गेलो का तिथंच.
म्हणजे भरपूर आपल्या भरपूर आई-बाबांना, भरपूर ताईंना खूप छान असा फरक पडलेला आहे. तसंच आपल्या बाबांना सुद्धा फरक पडलेला आहे. पुन्हा एकदा बाबांसाठी टाळ्या होऊन जाऊ दे.